आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हाके साहेब तुम आगे बढ़ो.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो. धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो. एकच पर्व ओबीसी एकजुटीचा.
नाही, ओबीसीच्या आरक्षणामधून काढायचं आणि ओपनच्याला द्यायचं हे शंभर टक्के राज्यातल्या ओबीसी सर्व जातीच्या बांधवांना माहिती आहे की आपलं काढून त्यांना नाही द्यायचं. मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध नाही, परंतु ओबीसीचं काढायचं आणि त्यांना द्यायचं हे आमचं आहे त्या ठिकाणी जागेवर ठेवावं यासाठी लोकनेत्या पंकजाताई वडीगोद्रीला भेट दिली. काल मुख्यमंत्री व सर्व राज्यातले प्रमुख नेते मंडळी ओबीसीचे मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत आणि त्यावर आज बहुतेक वडीगोद्रीला मंत्रिमंडळातले काही राज्य सरकारचे सहकारी जाऊन त्यांना व्यवस्थितरित्या मांडणी मांडणार आहेत. त्यावर निर्णय काय होईल हे आता त्यांनाच माहिती आहे. समाजाने ओबीसी समाजाचा कुठलाही कार्यकर्ता किंवा तरुण असन, वयोवृद्ध असन, पुढे हे बाकीच्या जसे आंदोलन होतात तसे झाले नाही पाहिजे, हिंसक ओळख नाही लागलं पाहिजे, कायदा हातात घेतला नाही पाहिजे, कारण तरुण मुलांच्या हातामध्ये आपला देश जाणार आहे आणि शिक्षण घेऊन इकडं कायदे चा मोडून आपल्यावर गुन्हे दाखल केले शासनाने तर आपलं भवितव्य नीट राहणार नाही. म्हणून नियमाने कायद्याच्या चौकटीत बसून आपण आपला हक्क जागेवर ठेवण्यासाठी उपोषण करायला काही हरकत नाही. म्हणून राज्यातल्या तमाम ओबीसीच्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की जो सध्या संघर्षाचा लढा चाललेला आहे तर तो शांततेत पार पाडला पाहिजे. आणि आपली एकच म्हणणं आहे की आपलं आरक्षण आपल्या जागेवर ठेवलं पाहिजे. ही दुर्दैवाची वेळ या राज्यावर आली. शाहू फुले आंबेडकरांचा हा राज्य आहे आणि आजपर्यंत असा जाती जातीमध्ये भेदभाव आणि तणावाचं एवढं मोठं वातावरण झालंय की एकमेकाच्या ओबीसीचे माणसं मराठा समाजाच्या लग्नामध्ये आहेर घेऊन जायचे किंवा मराठा समाजाचे माणसं ओबीसीच्या लेकरामध्ये आहेर घेऊन जायचे. परंतु ह्या चार सहा महिन्यापासून काय राजकीय भांडवल तयार करून आणि स्वतःची पोळी भाजण्यासाठी, स्वतःचं नाव राज्यामध्ये होण्यासाठी, स्वतःचा पक्षाचं किंवा वेगवेगळ्या माध्यमातून नाव होण्यासाठी ही सगळी उठाठेव चालली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहून ठेवली, ती मोडीत करायची, कुणाचं तरी आरक्षण काढायचं आणि कोणाला तरी द्यायचं असं होऊ शकत नाही आणि ते कायद्याच्या चौकटीत बसणार नाही. म्हणून दोन्हीही समाजांनी अथवा ओबीसीच्या सर्व जाती धर्माच्या तरुणांनी आणि मराठा समाजाच्या तरुणांनी बी शांततेत आंदोलन केलं पाहिजे, शांततेत लढा दिला पाहिजे. आज लोकनेते गोपीनाथ मुंडे सर जर हयात असते तर ही वेळ महाराष्ट्राच्या या गोरगरिबांच्यावर आली नसती, असं प्रत्येकाच्या काळजात वेदना होईल अशा पद्धतीच्या भावना आहेत.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा.
प्राध्यापक हाके सरांचा, प्राध्यापक हाके सरांचा.
एकच पर्व, एकच पर्व. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा, प्राध्यापक हाके सरांचा, प्राध्यापक हाके सरांचा. पंकजाताई, पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी.
वाट्याने म्हणा माग.
तुम्ही बोलणार आहेत का?
चेअरमन मी बोलते ना.
चेअरमन तुम्ही या ना खाली, बोलणारे खाली या.
माग होय, माग.
व्हिडिओ टाका.